नमस्कार मंडळी, मी राजू नानाजी फुके, आपला होस्ट, परम किसान नागरिक एकता मंच संस्थापक अध्यक्ष. आपलं नारा 1 रुपया रोज एक मत. तर आपला विषय आज भारी, मुंबई कुणाच्या हातात द्यायची आहे? चोरांच्या, गुंडाच्या, मवाल्यांच्या की हे कोण ठरवणार? मुंबई कुणाची? मतदारांची. मुंबई आपल्या हातात, आपण मतदार, आपण ठरवणार मुंबई कुणाच्या हातात द्यायची. आपलं एक मत अमूल्य आहे. कोणताही भाषा विवाद कोणताही नाही करायचा आहे. आपले प्रश्न काय? मुंबईची तुंबई, मुंबईची तुंबई, गटारे साफ होणे नाही. मी कालच नागपूरचा दौरा केला, नागपूरची स्थिती मी बघितली, सामान्य माणसासोबत मी बोललो. सामान्य म्हणजे आपण मतदार, अंतिम नागरिक, दुसरा कोणी नाही. आणि सगळे भावनाचे विषय घ्यायचे नाही. संस्था कसे राहते, कोणी एकमेकाला करून गुंडागर्दी करणे आणि एकमेकाला संपवणे हा विषयच अलग. याकरता आपण एकत्र व्हायचे. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, तुम्ही जाणतायत. मला जर ओळखत नसेल तर माझी ओळख करून घ्या. आपली पार्टी त्यासाठी अखिल भारतीय हिंद क्रांती पार्टी, महाराष्ट्राचा मी संघटक मंत्री, अध्यक्ष कमलेशजी त्रिपाठी. बोलणं भारी. तर मुंबईमध्ये, नागपूरमध्येही मला काल कळलं गेलं की पगार दिला जाते घरी बसून आणि मधले लोक पैसे खातात, त्यामुळे गटारांची सफाई होत नाही. पण काम कोण करत आहे आणि आपल्याला काय करायचं आहे? मुंबईमध्ये मिठी नदी अतिक्रमण कोणी केलेलं आहे? तर मग माझा प्रश्न आहे, मुंबई राहो, नागपूर राहो की भारतातले कुठे राहो, तीन लोक जर एकत्र आले नाही, तीन लोकांमुळे काम झालं नाही तर ते शक्य होणार नाही. सामान्य माणूस, कार्यपालिका आणि राज्यपालिका. आता राज्यपालिका सर्वप्रथम आपल्याला आपल्या हातात घेणे आवश्यक आहे. म्हणजे मुंबई ही आपल्या हातात घेणे आहे. म्हणजे प्रशासनामध्ये अंतिम नागरिकाचा सहभाग राहील. ठेकेदारी का ज्याच्यातूनच पैसा निर्माण होतो आणि ती कोणाची आहे? रोजगाराच्या नावाने घरी बसल्या पैसे येथून सफाई होत नाही. गटारांची व्यवस्था कुठे, गटार कुठे आहे, त्याचे डोर कुठे आहे, रस्ता कुठे आहे, पाईप कोणता लावला जातो, या सगळ्याचं निरीक्षण करणे जरूरी आहे. आणि तीसाठी मुंबई सामान्य माणसाच्या हातात ताब्यात घ्यायची आहे. त्यासाठी लागतो पक्ष, पक्षही तयार आहे. हां, जर आपली ताकद केंद्रात राज्यामध्ये, कारण सहयोग BJPचा घ्यावा लागतो, कारण सध्या ती संस्था ती आहे जागृत. पण तरीही सर्वसामान्यांनी लक्ष घातलं तर, मतदान एकत्र करलं तर मतदाराच्या दिशानुसारच आपण ठरवू शकतो. आज कुणालाही बांधील नाही, कोणी येईल बोलून जाईल, त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही 70-75 वर्ष काय केलं? आणि तुम्हाला दिसतंय, तुमचे डोळे उघडे आहे, तुमचे कान शाबूत आहे, तुम्ही सामान्य नागरिक आहे, फक्त तुमचं तोंड बांधून घेतलं गेलं आहे. कारण रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या आपल्या कामाला जावं लागतो, वय वाढतं तसा जबाबदाऱ्या वाढतात आणि त्यानंतर आपण निष्कासित होतो. आपली संपत्ती, मुंबईचा माणूस, मराठी माणूस कुठे गेला? दूर. त्यानंतर छत्रपती शिवाजी का जय जे पिक्चर निघाले आहे त्यामध्ये सगळं सांगितलं आहे. मुंबई महानगरपालिकेची स्थिती त्या पिक्चरमध्ये सांगितलेली आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतो. मग ठरवायचं आपलं मत, कोणत्याही भाषा, तुम्ही परप्रांतीय सहप्रांतीय असा नाही, मुंबई आपली, आपण सगळे मिळून एकत्र निर्णय करायचे की आपलं मत विभाजन झालं नाही पाहिजे. आता माझा आहे की 1000 मताच्या मागे माझा प्रभारी राहील, त्यामध्ये दोन सहकार राहते, एक महिला आणि एक पुरुष. त्यानंतरची पुरुषची स्थिती कशी राहील, गट कसे निर्माण करायचे, हे सगळं आहे. पण आपलं मत विभाजन नाही देत आहे. आपण याकरता एका 500 लोक जात नाही कोणत्या निकडना मतदानाकरता, 500 लोक जातात, 5 पार्ट्यामध्ये विभाजित होतात, त्यामुळे तो निर्णय होतो. त्याच्यामध्ये मताचं विभाजन करून इंग्रजाची जी रणनीती होती तीच झाली. पण मुंबईचा विकास कोणी केलेला हे बघा इतिहासामध्ये. मुंबईचा इतिहास इंग्रजांनी केला, नाना शेठ वगैरे हे आहे. तर हे सगळं कापूस ज्यावेळेस वाढला होता त्यावेळेस कापसाच्या नंतर सगळ्या त्यांचा जो पैसा आला आणि त्याच्यातून त्यांनी विकास केला. सगळे गोष्टी आहे. आता जे चांगल्या संस्था निघाल्या, जे जे तर रुग्णालय निघाले. त्यानंतर तिथे राहण्याकरता गाडगे महाराजांनी सगळ्यांना पैसा एकत्र करून तिथे येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये सोय केली आहे, तिथे राहण्याकरता धर्मशाळा बांधल्या, या सगळ्या भाग आहे. पण आपण मतदार म्हणून एकत्र यायचं. आपला 1 रुपया अमूल्य आहे, तो द्यायचा. 1 रुपया म्हणजे आता 365 तर 500 असे करून कलेक्ट करायचं. कारण प्रत्येक गावात प्रत्येक जवळ पाहण्यासाठी एक वेळा मुंबई कोणाच्या हातात पुन्हा पुन्हाच गेली आणि त्याच्यानंतर भ्रष्टाचार झाला, त्याच्यानंतर तुमच्या नाल्यामध्ये पाणी नाही, पाणी थांबणार आणि त्याचा त्रास होणार, लोकांचे जीव जाणार. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबई स्वच्छ करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या छताचे पाणी पाणी आतमध्ये मुरवले पाहिजे आणि जी सांडपाण्याची व्यवस्था आहे त्याची वेगळी आहे, म्हणजे पाणी प्रदूषित झालेलं नाही पाहिजे. जे पाणी मुरलेलं आहे वरचं छताचं तेच पाणी पिण्याकरता वापरण्याकरता वापराकरता हा अमूल बदलाव, मोठा बदलाव करायचा आहे. आणि या रीतीने हे सगळं आता हे ठेकेदारी सिमेंट रस्ते, कारण सिमेंट रस्ते हे प्रत्येक शहरामध्ये झाले आहे, कारण तेथूनच पैसा मिळतो. त्यात झालं तर आता अशी जागाच उरली नाही की जे वरचं छताचं पाणी आहे ते ते आहे. त्यासाठी कोणी कार्य करत आहे त्यांनाही आपण मदत करू, पण पहिल्यांदा मतदारांनी एकी करायची आहे आणि पैसा जमा करायचा आहे. परम किसान नागरिक मंच, मी राजू नानाजी फुके. धन्यवाद. आणि त्यानंतर तुमचं जर इच्छा असेल तर मी येईल, आपण बोलू आणि त्यानंतरची पुढची पार्श्वभूमी ठरवू. तोपर्यंत आपण कोणाला बांधले नाही, कोणाच्या दादागिरी गुंडागिरीला बयकाला बळी पडायचं नाही. तर अशा लोकांना कायदा न्याय जागा दाखवील. कुणाचंही पॅकिंग होत असेल तर ते बघा, पडद्याआडून काय असेल तर ते हे नाही आपल्याला, आपण मतदार एक व्हायचं एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मुंबई, mazi मुंबई.